जय शिवराय मित्रांनो, मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला अविनाश कोवे या भावाने कमेंट केली होती की खिडकीमधून मला बघायची, बघता बघता लाईन द्यायची या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग करा. त्यामुळे मित्रांनो आज आपण या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला असतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून Bitmark board link, unskippable board link import करण्याचा जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनल सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनल तुम्ही फर्स्ट टाइम असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओ प्रिय जर तुम्हाला हवा असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इंस्टाग्रामवर सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. आणि आजच्या व्हिडिओ प्रिय पाहिल्यानंतर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ प्रिय पाहूया. लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
खिडकी बघता लाईन चिकनी चिकनी दिसाय.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बिटमार्क पोर्ट लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ते इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे तुम्हाला ग्रुप दिलेला आहे, त्या ग्रुपवर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे तुम्हाला फ्रेम पेन जे ऑप्शन पाहायला हिरव्या लेअरमध्ये वरती, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर ओपन करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला मी फ्रेम पेनचे अशा प्रकारे दिलेले आहे, तर प्लसवर क्लिक करून ते ॲड करायचे आहे. ते ॲड केल्यानंतर खाली तुम्हाला इथे पाच फोटो इथे ॲड करायचे आहे. पाच नाही मित्रांनो, सहा फोटो आपले इथे ॲड करायचे आहे. फोटो ॲड करण्यासाठी पहिला फोटोच्या लेअरवर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचं आहे. कोणताही फोटो घ्यायचा आहे, वरती प्लसवर क्लिक करून ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा अशा बघा फोटो व्यवस्थित ॲड होऊन जाईल. फोटो व्यवस्थित ॲड होत नसेल तर थोडे बॅक घ्यायचे आहे, कर मोर ट्रान्सफर क्लिक करायचे, अशा प्रकारे फोटो व्यवस्थित सेट करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे सेट व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे हे इथे सेट झालेलं आहे. तर मित्रांनो फोटो आपल्याला फुल स्क्रीनमध्ये पाहिजे, तर बघा फुल स्क्रीनमध्ये नाही, त्याच्यामुळे मित्रांनो फोटो व्यवस्थित ॲड होत नाही. तर फोटो मित्र व्यवस्थित ॲड करून घ्यायचं आहे. बघा हा जो फोटो आहे तो प्लसवर क्लिक करून ॲड करायचा आहे. बघा अशा प्रकारे ॲड झालेला आहे. तर दुसरा फोटोसुद्धा आपल्याला कलर फिलवर क्लिक करून ऑप्शनवर क्लिक करून दुसरा फोटोसुद्धा आपल्याला ते व्यवस्थित ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा हा जो फोटो आहे तिथे ॲड केलेला आहे. हा फोटो व्यवस्थित तिथे ॲड झालेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे सहा फोटो आपल्याला व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहे. ते ॲड केल्यानंतर आपला ग्रुप पूर्णपणे एडिट होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो समोर यायचे डबल बीट मार्कपर्यंत.
परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे. इथे हा फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉट टाकून फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे आहे. या तीनवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे. परत एक दुसरा फोटो घ्यायचा आहे. त्यानंतर वरती तीन डॉट फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे. फोटो फुल स्क्रीनमध्ये नसेल तर त्यानंतर या तीनवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये शेवटपर्यंत सर्व फोटो ॲड करत जायचे. तर मित्रांनो मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करायचे. त्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे. तुम्हाला लाईन म्हणून अशा प्रकारे एक टेक्स्ट दिलेले आहे ते घ्यायचे आहे. मोर ट्रान्सफॉर्म अशा प्रकारे क्लिक करायचे आहे आणि याची साईज आपल्याला थोडी वाढून घ्यायची अशा प्रकारे. त्यानंतर इथे आपल्याला इथे लावून घ्यायचे आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी यायचे, थोडी बॅग घ्यायची ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो इफेक्टवर क्लिक करायचे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे, मोर ट्रान्सफर क्लिक करायचे आहे आणि प्लस साईज ऑप्शन आपल्याला त्यावर क्लिक करायचे आहे, स्टार्टिंग सेटिंगवर क्लिक करायचे. म्हणजे अशा प्रकारे हलताना तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो आपल्याला थोडी ही जी पेज आहे थोडी वरती घ्यायची आहे, तर मोर ट्रान्सफॉर्म थोडी वरती घ्यायची अशा प्रकारे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पूर्ण व्हिडिओच्या स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, चौकोन शेप घ्यायचं, वरती तीन डॉट क्लिक करून आपला स्ट्रेच टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, बॉर्डर शॅडोवर क्लिक करायचं आहे, स्ट्रोक अनेबल क्लिक करायचं आहे, कलर इथे व्हाईट घ्यायचं आहे, जी लेंथ आहे ती मित्रांनो आपल्याला आठपर्यंत वाढून घ्यायची आहे. त्यानंतर कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या कलर फिलच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. ब्लॅक कलर आपल्या खालच्या साईडला घ्यायचं आहे, व्हाईट कलर आपल्या वरच्या साईडला घ्यायचा आहे अशा प्रकारे. तो घेतल्यानंतर मित्रांनो ब्लॅक कलर थोडं खालच्या साईडला घ्यायचा आहे, व्हाईट कलर थोडं वरती घ्यायचा आहे. त्यानंतर व्हाईट कलरवर क्लिक करायचं आहे, या ऑप्शनवर क्लिक करून कलर पूर्ण इरेज करायचा आणि बरोबर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या प्रति शेवटी यायचे, थोडी बॅग यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे आहे. त्यानंतर ही जी बॉर्डर आहे आपल्याला याच्या खाली घ्यायची आहे आणि आपल्याला लाईन जी पेन जी ती टिक्स वर घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थित ॲड केलेलं आहे. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि तुम्ही तुमच्या चॅनलचा जो लोगो तयार केलेला असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो तयार केलेला आहे, ते मी ते लगेच ॲड करून घेतो. तर बा अशा प्रकारे हा जो प्लसवर क्लिक करून आपला लोगो घ्यायचा आहे, मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचं. बघा मी इथे ॲड केलेला आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी यायचे, थोडी बॅग यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे आपण व्यवस्थित ॲड केलेला आहे. फक्त जसं की इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे त्यासाठी आपल्याला बॅग यायचे. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला जसं की इफेक्ट पूर्ण लिंक पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे चार फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचा इफेक्ट आपला कॉपी करायचा आहे, त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचा आहे, इफेक्टवर क्लिक करायचं आहे, तीन डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅग घ्यायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्कवर जायचे आहे आणि जे पहिले बिटमार्क डबल बिटमार्क आहे ते पण यायचे आहे. पहिल्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर त्याच्यासमोरचा फोटो सोडायचा आहे, परत त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत मित्रांनो एक फोटो सोडायचा आहे, त्याच्यासमोरच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या तीन फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ते बॅग घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला सेक इफेक्टमध्ये जायचे आहे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर दोन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे आपल्याला कॉपी करायचा आहे, त्यासाठी या फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, तीन डॉटवर क्लिक कॉपी इफेक्ट क्लिक करायचे आहे आणि ते बॅग घ्यायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे आहे आणि डबल बिटमार्कपर्यंत आल्यानंतर हा दोन नंबरचा फोटो राहिलेला आहे, त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. परत मित्रांनो चार नंबरचा जो फोटो राहिला त्याला क्लिक करून आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी यायचे आणि शेवटचा फोटो शेवटचा जो फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करून हा त्याला एक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि मित्रांनो याच्या अगोदर जो इफेक्ट आपण फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला होता तो मित्रांनो हे आपल्या शेवटून दोन नंबरच्या फोटोला ह्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे. ते आपण पेस्ट करायचं विसरलो, ते पेस्ट करायचं आहे. तर मित्रांनो आपण ते लगेच पेस्ट करूया. तर हे जो पहिला फोटो आहे त्याचा इफेक्ट आपल्याला इथे पहिला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर शेवटून दोन नंबरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो फोटो क्लिक करून हा इफेक्ट मी त्याला पेस्ट केलेला आहे. त्यानंतर ते बॅक घ्यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो तीन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला ते कॉपी करून घ्यायचं आहे. तर बघा तीन नंबरच्या फोटोचा इफेक्ट हा जो पाहायला मिळत आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर बॅक घ्यायचे, परत बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे आणि बिटमार्क पोलमध्ये गेल्यानंतर डबल बिटमार्क पहिली तुम्हाला पाहायला मिळत असेल, त्यानंतर दुसरी पाहायला मिळत आहे, ते दुसऱ्या डबल बिटमार्कपर्यंत यायचे आहे आणि त्याच्यासमोरच्या एकाच फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा अशा प्रकारे. त्यानंतर बॅक घ्यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. त्यासाठी या फोटोवर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि बॅक घेऊन जायचे आहे. बॅक आल्यानंतर परत मित्रांनो बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे आणि डबल बिटमार्क पोस्टच्या समोरच्या आपण फोटोला इफेक्ट पेस्ट केला होता, परत त्याच्या समोरच्या फोटोवर आपल्याला ते क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे, तीन डॉटवर पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे, परत त्याच्या समोरच्या फोटोला क्लिक करून हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर आता इथून समोर मित्रांनो सर्व शेवटचे जे फोटो पाहायला मिळत आहे ते सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचे आहे. सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसं वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनल फर्स्ट टाईम असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.